हाय, आजचा दिवस आमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण आज आमच्या घरी येणार होती एक गुड न्यूज. तर ही आहे माझी बहीण. आज तिच्या प्रेग्नन्सीला 9 महिने पूर्ण झाले होते आणि तिला आज जायचं होतं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी. येस, तर ही तिची दुसरी प्रेग्नन्सी. खरं तर तिची पहिली प्रेग्नन्सी जी होती ती सी सेक्शनने झाली असल्यामुळे दुसरीसुद्धा सी सेक्शनच करायचं असं डॉक्टरांचा सल्ला होता. अधिष्ठानाच्या पाया पडून माझी आई आणि ती आणि माझे पप्पा हे सगळेजण हॉस्पिटलमध्ये गेले होते ॲडमिट करायला आणि मी आणि दर्श आम्ही घरी होतो. आई मला इथे इन्स्ट्रक्शन्स देत होती की मुलांकडे लक्ष ठेव. आणि खरं सांगू, आम्ही सगळेजण खूप जास्त एक्सायटेड होतो. आम्हाला जशी गुड न्यूज कळाली तसं मी, माझा भाऊ आणि दर्श आम्ही पटकनी पोहोचलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये आल्या आल्या पहिले बहिणीला तब्येत विचारली, ती अगदी ठीक होती. नंतरून जी एक्साइटमेंट होती बाळाला बघण्याची, ते बाळाला बघितलं तर आमच्या घरी लक्ष्मी आली होती. खरं तर हा व्हिडिओ जो आहे हा 7 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि तो मी आता तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि आता आमची ही लक्ष्मी जी आहे ती 7 महिन्याची पूर्ण झाली आहे आणि ती आता अशी दिसते. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.